तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो आज परत एक महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला घेऊन आलोय. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल, आपले भारताचे नवीन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान येथे याची शपथ 9 जून या रोजी घेतलेली आहे. शपथ घेताच असे काही महत्त्वाचे शासन निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेले आहे, ज्याचा फायदा प्रत्येक व्यक्तींना इथे होणार आहे. तर ते महत्त्वाचे निर्णय काय घेतलेले आहेत, काय महत्त्वाचे दोन शासन निर्णय घेतले आहेत धडाकेबाज, त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर यामध्ये सर्वात अगोदरचा निर्णय म्हणजे नवीन सरकारने घेतलेला पहिला निर्णय शेतकरी हितासाठी सरकारची बांधिलकी दर्शवतो. म्हणजे सर्वात महत्त्वाचा निर्णय हा शेतकरी बांधवांसाठी ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला आहे. तर पंतप्रधानांनी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल PM किसान निधीशी संबंधित आहे. तर यामध्ये जे काही सरकार आहे ते किसान कल्याणासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे, हे योग्य आहे. आम्हाला येणाऱ्या काळात शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काही काम करायचे आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. तर यामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर PM किसान निधीच्या 17व्या हप्त्याला अधिकृत करणाऱ्या पहिल्या फाईलवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वाक्षरी केली. याद्वारे जवळपास 9.3 कोटी 9.5 कोटी शेतकऱ्यांना लाभ इथे होणार आहे. सुमारे 20,000 कोटी रुपयाचे यासाठी वितरित करण्यात येणार आहे. तर याच अगोदरची, तर सर्वात अगोदरची ही जी काही किसान संबंधित फाईल आहे, किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतची, याच योजनेअंतर्गतच्या फाईलवर सर्वात अगोदर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतल्यानंतर सर्वात अगोदर स्वाक्षरी इथे केलेली आहे. फाईलवर स्वाक्षरी केल्यानंतर पंतप्रधान मोदी म्हणाले, किसान कल्याणासाठी आमचे सरकार पूर्ण वचनबद्ध आहे. त्यामुळे पदभार स्वीकारल्यानंतर मी स्वाक्षरी केलेली पहिली फाईल ही शेतकरी कल्याणाशी संबंधित आहे. येत्या काळात आम्हाला शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखी काही काम करायचं आहे. तर अशा प्रकारे सर्वात अगोदर महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने जे काही आपले पंतप्रधान भारताचे नवीन पंतप्रधान आहेत, तिसऱ्यांदा जे काही पंतप्रधान बनलेले आहेत, त्यांनी हा सर्वात अगोदर शपथ घेताच सर्वात अगोदरचे काम हे शेतकरी हितासाठी ते घेतलेले आहे. आता जो काही PM किसान निधी योजनेअंतर्गतचा 17वा हप्ता आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे. जवळपास 9.5 कोटी शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ भेटणार आहे आणि सुमारे 20,000 कोटी निधी ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचा पहिला निर्णय इथे घेतलेला आहे. आणि यामध्ये दुसरा निर्णय म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 3 कोटी ग्रामीण आणि शहरी घरे बांधण्यासाठी सहाय्य देणार आहे. आता महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जवळपास 3,000 कोटी ग्रामीण तसेच शहरी भागातील घरे बांधण्यासाठी अर्थसहाय्य देणार आहे.
पात्र ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना मूलभूत सुविधांसह घरे बांधण्यासाठी सहाय्य करण्याकरिता केंद्र सरकार जवळपास 15-16 पासून प्रधानमंत्री आवास योजना ही राबवत आहे. PMAY अंतर्गत गेल्या 10 वर्षात पात्र गरीब कुटुंबांकरिता 4.21 कोटी घरे इथे बांधून झाली आहेत. PMAY अंतर्गत बांधण्यात आलेल्या घरांमध्ये शौचालय, LPG connection, वीज जोडणी, चालू स्थितीत नळ जोडणी यासारख्या मूलभूत सुविधा इतर विविध केंद्र सरकारी आणि राज्य सरकारी योजनांचे एकीकरण करून पुरवण्यात आले आहे. 3 कोटी अतिरिक्त ग्रामीण आणि शहरी कुटुंबांना घरे बांधण्यासाठी सहाय्य देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. पात्र कुटुंबांच्या संख्येत झालेल्या वाढीमुळे घरांची वाढलेली गरज पूर्ण करण्यासाठी हा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. जर तुम्हाला पण या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने प्रधानमंत्री आवास योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करा आणि या योजनेचा लाभ इथे मिळवा. कारण की आता यावेळेस या नवीन सरकार प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जवळपास 3 कोटी ग्रामीण शहरे घरे बांधण्यासाठी इथे अर्थसहाय्य करणार आहे. तर नक्की तुम्हाला या योजनेचा पण लाभ इथे भेटणार आहे आणि प्रत्येक नागरिकांना, भारतातील नागरिकांना या योजनेचा लाभ इथे भेटणार आहे. तर अशा प्रकारचे महत्त्वाचे दोन निर्णय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच शपथ घेताच हे महत्त्वाचे दोन निर्णय इथे, धडाकेबाज दोन निर्णय इथे घेतलेले आहे. तर नक्की मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण माहिती आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.